कळवण उपजिल्हा रुग्णालयाच्या कक्षसेवकास कर्तव्यावर असताना मारहाण करणाऱ्या रुग्णाच्या नातेवाईक व मित्रांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी रुग्णालयाचे अधीक्षक ए. एस. शेख व कर्मचाऱ्यांनी पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. उपजिल्हा रुग्णालयाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पोलीस निरीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, रविवार दिनांक 31 मार्च रोजी 10 ते 10:30 वाजेच्या सुमारास कळवण उपजिल्हा रुग्णालयात कक्षसेवक अनिकेत मदन इस्वाद हे अपघात विभागात कर्तव्यावर होते. यावेळी अपघात विभाग वैद्यकीय अधिकारी डॉक्टर परशुराम भोये, रुपाली बहिरम यांच्यासमोर संशयित तुषार पगार व अन्य 15 ते 20 जणांनी मद्यधुंद अवस्थेत रुग्णालयात येऊन अनिकेत इस्वाद यांना मारहाण केली. तसेच रुग्णालयात शिवीगाळ करून गोंधळ घातल्याने रुग्णालयातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कारवाईची मागणी केली. त्यासाठी रुग्णालयातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सुमारे तासभर काम बंद आंदोलन केले. मात्र कळवणचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांनी कळवण उपजिल्हा रुग्णालयात दाखल होऊन सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांची समजूत काढून कारवाईचे आश्वासन दिल्याने हे आंदोलन स्थगित करण्यात आले. दीपक बागुल, मी नाशिककर न्यूज, कळवण.